नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजार भाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
बाजार समिती लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बाजार भेटली कायम कायम दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4901 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल. बाजार समिती येवला उन्हाळी कांदा बाजार भेटली कायम कायम दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4900 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5891 रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत पोळ कांदा बाजार भेटली कायम कायम दर 1900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5080 रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक पोळ कांदा बाजार भेटली कायम कायम दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. कळवण उन्हाळी कांदा बाजार भेटली कायम कायम दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6210 रुपये क्विंटल. बाजार समिती सटाणा उन्हाळी कांदा बाजार भेटली कायम कायम दर 1100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5215 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5275 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर 1900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5550 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6290 रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर 3291 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4291 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5691 रुपये क्विंटल. मित्रांनो, ह्या इथं आत्तापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.